गणपती बाप्पा
मोरया.
वडापाव.
वडापाव बोल ना. सर्वांगी सुंदर घरी व्लॉगच नाही बनवणार आहे मी. हाय गाईज, नमस्कार आणि गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. Happy Ganesh Chaturthi to all of you. So today's video is going to be very different. It's not about cabin crew lifestyle, it's not about traveling, it's a daily vlog in my life when I am in Mumbai. I am here for my Ganesh Chaturthi. Yes, you heard that right. माझ्या घरी बाप्पा येतो आणि आता वाजले सकाळचे 7. काय आहे बाबा, घरी व्लॉगच नाही बनवणार आहे मी. हे बघा, माझ्या भावाला मी सकाळपासून उठवते, 5 वाजल्यापासून उठत नाही. कुठे गेला स्टफी? म्हातारा माणूस आहे हा आमच्या घरात, 10 वर्ष झाले त्याला ऑलरेडी. आता बाहेर जाऊया हॉलमध्ये आणि इंट्रोडक्शन करूया. माझ्या दादाने माझं इंट्रोडक्शन खराब केलेलं आहे. चला, नमस्कार, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. पप्पा नमस्कार बोलायचंय.
गजब बेइज्जती है.
कोण आहे?
कोण आहे व्लॉगमध्ये?
अच्छा, नमस्कार, गुड मॉर्निंग.
व्लॉग गणेश, गुड मॉर्निंग. सकाळपासून 5 वाजता मी उठलेली आहे. कोणच उठलं नव्हतं घरात, <laughs> कोणच नव्हतं उठलं, फक्त मी एकच माणूस आहे आमच्या घरामध्ये जो उठला होता.
रिंकी स्टफी.
आता फक्त मला बाप्पा आणणार आहे, आम्ही स्थापना नंतर करणार आहे ना पप्पा? काय टायमिंग आहे स्थापनाचा?
11:30 ते 1:30.
11:30 ते 1:30. तेव्हा आता फक्त बाप्पा घरात आणून ठेवणार आहे, स्थापना नंतर करायची आहे. चला आता हे आमचं डेकोरेशन आहे. अजून आम्हाला थोडं वरती फिक्स करायचं आहे. आम्ही तिथे काहीतरी लावणार आहे, कारण की आम्ही हे काल लास्ट मोमेंटला केले आणि हे माझ्या मम्मीने बनवलं आहे, खूप सुंदर बनवलं आहे. पण माहिती नाही बाप्पाला आमच्या जाईल की नाही, कारण की आमचा बाप्पा ऑरेंज आहे आणि ते बाप्पाची ऑलरेडी इथे पूजा झालेली आहे. हे सगळं आम्ही काढणार आहे, टेन्शन नका घेऊ. आणि आता माझी मम्मी पॅन्ट काय करते ग?
हे बघा, कपडे काढते सुकलेले.
आणि आमचा हा मंदिर घरातलं का.
काढू नको कपडे.
आणि कपडे कुठे?
फायनली आम्ही निघालोय गणपती बाप्पाला आणायला. त्याला वॉशरूम लागलेली.
आम्ही दोघं घेतो बाहेर मूर्ती. मी आणि सगळा घेतो. हे घेऊ ना आपण मूर्ती. हे लागेल तुला आता?
मालक.
मालक नाही, आम्ही वर्कर.
वर्कर.
फार मोठा नाही.
छोटा रे भरपूर, एवढा छोटा का आणलास पण? थोडा मोठा आणला होता अजून.
अजून थोडा छोटा नाही पाहिजे.
त्याच्यावरच ठेव ना मग. हम्म?
बाप्पा मंगल मूर्ती.
हो रे, हा दोन्ही, हा दोन्ही.
दादा गणपती घेऊन जातोय.
हाँ, उलार के खियावत बस.
गणपती बाप्पाचा एक डोळा दिसलेला आहे आपल्याला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. इकडून येतो आपण.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. हा पार्ट परफेक्ट आहे का? मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती. दादा, मूर्ती थोडी पुढे घेऊन ये, रुमाल व्यवस्थित केला.
आता आम्ही बाप्पाला सजवतोय. बॅकग्राऊंड नॉईस माझ्या मम्मीचा जरा इग्नोर करा.
जेवायला मी कोबीची भाजी, हे बघ कोबीची भाजी,
मोठ्याने बोल. हा.
चना मसाला,
अरे चना मसाला
हे खीर तांदळाची, ह्यात हे टाकले म्हणजे केसरचा त्याला कलर आलाय, केसर,
अशी का दिसते? हा.
अरे प्रसाद वाटायला जाणार रे
भात, भजी. आता पापड तळणार आहे.
दिदू.
आधी आवडलं होतं आम्हाला.
गोंधळ शांत झाला मी कॅमेरा चालू केल्यानंतर.
हो म्हणलं आता आमचं शूटिंग करते, मग आपलं गपचूप बसा.
तू काळी का येते मम्मी?
झाली असेल काम करून.
सेफ्टी पिन आणायला लागणार.
तिकडून लाईट येते ना अशी, म्हणून. काय काम करून झाली काळी?
गाडी जाऊन आपण घेऊन येऊया का?
काय तरी आपलं लॉजिक लावते.
काम करून करून काळं होते.
आम्ही आता तयार झालेलो आहोत. मम्मी मम्मी भांडी घासते, नाही भांडी लावते.
हाय, भांडे लावते. हाय,
हाय, तुझा कसा होता दिवस आजचा? अजून आहे थोडा दिवस बाकी आहे.
छान होतं, आवडलं, खूप आवडलं.
आवडला तुला? आवडला.
माणसं आली, जेवली, गेली, खूप बरं वाटलं.
तुला खूप आवडतो ना गणेश उत्सव?
गणपती मला खूप आवडतो,
मला पण आवडतो.
पण माणसं येतात त्याच्यामुळे मला जास्त आवडतं.
मला माणसं जास्त नाही आवडत, बट ठीक आहे. भाऊ असाच बसलेला आहे,
The adventure we do, we can't even carry a spot. Spot is like जो कार्विंग का स्पॉट आता है, ये PTS होता है. I can just
टीव्ही बघतोय, काय बघतोय देवाला माहीत.
मेरा दोस्त था, उसका भाई लेकर आया था हिमाचल से, उसको उठाया.
चल ना तयार हो, माझा ट्रान्झिशन व्हिडिओ पण बनवायचा आहे.
वर्क भी था करके छोड़ा. इंडिया में लेके ऐसा पता नहीं, लेकिन पकड़ लिया और इंडिया।
चल बाबा. फोटो घेतोय आता, व्हिडिओ घेतोय. आमचा स्टँड बघा, हा दिसतोय की नाही माहिती नाही.
डब्यावर डबा ठेवलाय त्याचा स्टँड.
डब्यावरती डबा ठेवलेला आहे.
डब्यावर डबा, डब्यावर डबा.
हा
मम्मीनं मोदक बनवले, वॉचमनला आवडले आणि मोदकवर बसवा.
काय बकवास आहे, बकवास.
बकवास बकवास बोलतो, बकवास.
चल हा इथे खाली इथे. नाही तर मी दाखवणार आहे माझं.
एवढा मोठा कॅमेरा असून उपयोग काय?
तेच ना, नवीन आहे कॅमेरा, माहिती नाही कसा आहे बिघडला. मम्मी, हे जे मम्मीने डेकोरेशन केलेलं आहे, हे जे पाठी तुम्हाला फुल दिसतंय ते मम्मीने केलंय. किती दिवस लागले तुला हे बनवायला?
15 दिवस.
एवढं एवढं लेट आन्सर का दिलं? थांब, ट्रेनला जाऊ दे आता. ही ट्रेन लय डोकं खाते माझं.
दोन बनवले ना, एक महिना लागला,
ट्रेनला जाऊ दे. पोलोराईड हा खराब झालाय, माहिती नाही का आता.
थांब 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 थांब. राहू दे, राहू दे, राहू दे.
आणि मला माझ्या बाप्पाचे पोलोराईड घ्यायचे आहेत. हां मम्मी, हे डेकोरेशन ऑर्डर द्यायची असेल तर माझ्या मम्मीला प्लीज कॉन्टॅक्ट करा इंस्टाग्रामवरती.
एक महिना.
बोल ना काहीतरी.
इंस्टाग्रामवरती मी बघत नाही.
मग कसं व्हॉट्सअप नंबर लगेच नाही देऊ शकत ना आपण.
हां.
इंस्टाग्रामवरती बघायचं.
ठीक आहे.
ठीक आहे ना. किती दिवस लागले हे करायला?
हां, दोन बनवले, एक महिना.
एक महिना. दोन एक ऑर्डर आली होती ना तुला?
हां.
पुढच्या वर्षी तुम्हाला जर अशी काही ऑर्डर अशी हवी असेल, सांग ना कोणता पण पॅटर्न.
तो कोणताही पॅटर्न, डिझाईन त्यांनी सांगायची, कलर त्यांनी चूज करायचे, बनवून देणार.
हां, इथे बघ, इथे या इथे. हां.
आणि छोट्या रांगोळीपासून मोठ्या रांगोळीपर्यंत बनवून देणार.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आता बघूया किती ऑर्डर येतात आपल्याला. फेमस झाल्यानंतरच ऑर्डर आहे ना. आता काय माहिती किती लोक बघतात आपला व्हिडिओ. आता आपण पूर्ण दिवस काय केलं सांग जरा त्यांना.
गणपती आणला, घरातलं काम केलं, म्हणजे भाजी, चना भाजी बनवली.
नाही, जेवण काय बनवलं ते?
मग काय,
पाहुणे आले घरी, आम्ही जेवलो.
पाहुणे आले, माझा भाव आला, परत प्रतीकचा मित्र आला, आम्ही जेवलो, गप्पा मारल्या, खूप गॉसिप केलं आणि नंतर मग झोपलो.
हां हां हां, झोपलो थोडा 10-15 मिनटं झोपलो होतो.
नंतर हां, 10-15 मिनटं.
आता उठलो, आता फोटोज घेतले आपण. मी विचार केला की मम्मीला थोडासा आराम पाहिजे. आणि बाय the way, आपल्या घरी कोण येते आता?
दीपिका.
दीपिका येते. Deepika is one of my best friend आणि ती आता येते. आणि माझा भाऊ
छोटा पायवाली.
माझ्या फ्रेमच्या पाठी उभं राहून माझं इंट्रोडक्शन खराब केलं. एक तर उघडा आला माझ्या इंट्रोडक्शनमध्ये, स्टफी आणि हा उघडा आला आणि आता सुद्धा हे सगळं खराब करते. बट एनिवे, माझी बेस्ट फ्रेंड येते आज संध्याकाळी चेन्नईवरून माझ्यासाठी स्पेशली. आणि उद्या माझी एक बेस्ट फ्रेंड येणार आहे, ध्वनी.
धोनी.
तर मग stay tune for our vlog. आणि आता काय करणार आपण? मी काय विचार केला, मम्मीला थोडा आराम देऊया आपण आणि बाहेरून जेवण ऑर्डर करूया. वाव, हे बघा माझ्या बाप्पाचा फोटो पोलोराईडमधून. अमेझिंग. असं वाटतं ना की विंटेज फोटो आहे, विंटेज फोटो आहे.
हे कसं काढलं? आमचा कसा नाही आला?
आता आम्ही जेवण मागवतोय बाहेरून.
झाला आता, हे झाला.
त्याने फिल्ममध्ये काहीतरी Problem आहे,
I see you all. Indian खायचंय की काय खायचंय तुम्हाला?
बघू ना आधी चेक करू.
चेक करून त्याला.
अरे बघा, त्याला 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 उचला ना, उचला ना.
इंडियन इंडियन दर दर ये ये ये.
I show you something guys, मी तुम्हाला काहीतरी दाखवते.
वाव वाडा वाव वाव वाडा वाव वाव वाडा वाव वाव वाडा वाव वडापाव.
माझ्याकडे काहीतरी आहे. वडापाव. बोल ना. खूप म्याव करतो, खूप म्याव करतो. आज त्याला काय माहिती काय झालंय.
खूप खायला मागतो, खूप त्रास देतो
हा हा,
हे काय पाहिजे तुला टॉम?
आणि रोज पुडी संपली की दीदीला फोन लाव बोलतो.
ते टुनाची पुडी.
काय काय पाहिजे तुला
हां,
टॉम?
आता बोलत नाही, कॅमेरा शाय झालाय.
रिंकी स्टपीनं खाल्लं की ओरडतो.
टॉमला पेडिग्री द्या, चॉकलेट द्या टॉमचं. टॉम कुठे आहे चॉकलेट? कुठं आहे? कुठं आहे चॉकलेट?
तू कुठे गेलेला बाळा?
आता खाल्ल्याशिवाय आवाज नाही निघणार त्याचा.
कुठं गेलेला?
ऍक्टिंग करतो, ऍक्टिंग, कारण की खूप बोलतो तो, खूप म्याव म्याव करतो. माझा light man, light man.
हाय, मला लाईट मॅन बनवून ठेवलंय मी.
हाय. हां, आता फोटो घ्यायचा मम्मी, कमॉन, फोटो घ्यायचा आहे.
कमालच करले ना. माझा फोटो काढला चष्म्याचा चिनी लोकांसारखा
हां हां.
दादानं, आणि त्याच्यावर हसतोय.
अजून काय बोलायचं आहे तुला त्यांच्यासोबत?
काही नाही बोलायचं.
तुझे प्रेक्षक, तुझे फॅन्स
माझ्या प्रेक्षकांनी सगळ्यांनी गणपतीला यावं.
सगळ्यांनी.
स्वीट्स बाप्पासाठी मी अरेबिक कंट्रीमधून आणले, UAE मधून.
बाप्पा आमचा येईल.
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कैसी है?
अच्छी हूँ, आप कैसे हो?
मैं भी बहुत अच्छी हूँ.
वेट कम कर लिया आपने भी. आप लोग सब डाइटिंग में चल रहे हो.
अरे वाह, क्या देख.
I can smell cat food. <laughs> अरे यार.
आता मी झोपणार आहे. खूप झोप आले, खूप हेक्टिक डे होता. आणि अजून काय नाही, मी खूप जास्त कंटाळली, खूप झोप आले. उद्या सकाळी पुन्हा लवकर उठायचं आहे.